Good morning guys, तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला माहीत आहे मी गेल्या फेरी मावशीच्या इथं वस्तीला आलतेलो. तर आज अ, त्यांच्या गावामध्ये उत्सव आहे. तर तुम्हाला मी दाखवेन का उत्सव कसा असतो तो, त्यांच्या इथे कसा भरतो आणि कसा साजरा केला जातो. तर मी दाखवेन तुम्हाला. आणि त्यांच्या देवलामध्ये पण जायचं आहे, म्हणजे मंदिरामध्ये. तर तिथे गेलो तर दाखवतो तुम्हाला. आता थोडा नाश्ता विस्ता करून घेतो. तर बघतो नाश्त्याला काय केलं त्यावी, तर बघूया. तर इथे पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. तर आता थोड्या वेळामध्ये दाखवतो तुम्हाला, म्हणजे खाऊ येऊ आणि देवाला पण दाखवायचे आहेत. आणि नाश्त्याला समोसा आहेत, आता समोसा खाऊन घेतो आणि मग तुम्हाला मिळतो. तर काय मी तुम्हाला माझा लुक दाखवतो कसा केला आहे. आणि आमच्या आदाने एक रूम मस्त बनवले, तर ती पण तुम्हाला दाखवतो कशी आहे ती. तर मी ब्लॅक शर्ट आणि जीन्स घातलेले आहे. आणि इथे ताईचे आमचे मेकअप चालू आहे. अजून सर किती टाइम झाला कौशी मेकअप करते, सात आठ लेअर वाटते या केल्यात, <laughs> थापून घेतलेल्या आहेत. आणि तुम्हाला रूम पण दाखवतो कशी आहे ती. तर तुम्हाला तर रूमचा टूर येतो, एकदम सुंदर अशी रूम. तर हा टी व्हीसाठी बनवलेला आहे सेटअप. तर इथे आता ताट भरलेलं आहे देवीच्या पूजनासाठी. तर आता तिथे मंदिराजवळ पोहोचल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर आता निघलोय त्यांच्या दे मंदिरामध्ये जाण्यासाठी. तर आता तिथे पोहोचतो आणि तुम्हाला दाखवतो. तर यांची तयारी झालेली आहे. तर आता निघतो आम्ही मंदिरामध्ये जाण्यासाठी. इथे उत्सवला जेवणाची पण सोय असते, तर खाली जेवण आहे, तर तिथे जाऊन बघूया. इथे खूप गरम करत होता, त्यामुळे आता मी चाललोय घरी. आणि घरी जाऊन आता थोडा रेस्ट करतो. खाली खूप ऊन लागते आणि लय म्हणजे लय गरम होत आहे. तर आता जातो घरी. तर आता पोचलोय घरी, तर आता थोडा रेस्ट करतो आणि मग तुम्हाला मिळतो. गुड इव्हनिंग गाईज. तर आज इथे उत्सव होता, तुम्हाला माहीत आहे, मी दाखवला उत्सव कसा होता तो. आणि इथे जत्रा पण भरली आहे, तर जत्रेमध्ये गेलतो मी, पण मोबाईलला चार्जिंग नसल्यामुळे मला व्हिडिओ करायला भेटली नाही तिथली. तर आता मी चाललो आहे हल्दीला. तर आज हळद आहे कलंबोली गावामध्ये, तर तिथे जातो आणि तुम्हाला पण दाखवतो कशी आहे ती. आणि तुम्हाला रूमचा मी टूर नव्हता यायला, तर रूम टूर पण देतो. एक मस्त अशी दादाने आमचे रूम बनवले, तर ती तुम्हाला दाखवतो कशी आहे ती. आणि तशी ब्रदरने ए सी पण लावले. आणि हा सोफा आहे, सोफ्यासाठी आली त्यावेळी गादी त्यांना आणली, गादी आणणार आहेत, टाईम लागेल त्याला. आणि इथे त्यावेळी अलेक्सा पण आणलेले आहे.
आणि इथं एक सुंदर असा या आरसा आणलेला आहे. तर याच आरसामध्ये मी कशी व्हिडिओ काढत होतो, तुम्हाला दाखवला मी नाही. तर असा आरसा आहे. तर ही अशी रूम टूर होती. खूप सुंदर अशी रूम बनवलेली आहे त्यांनी. आणि या रूम टूरमध्ये तुम्हाला काय आवडलं ते मला सांगायला विसरू नका. तर आता निघतो मी जावाला हल्दीला. तर तुम्हाला आता हल्दीला जाऊनच भेटतो डायरेक्ट. आणि ड्रेसिंगमध्ये काही मी जास्त केला नाही, तोच मी सकाळचं शर्ट घातलेला आहे आणि फक्त पॅन्ट चेंज केले. तर आता जातो हल्दीला, तिथे मिळतो मला. तर गाईज आता पोचलो मी मामाच्या घरी. आता इथेशी थोडा रेस्ट करतो ना मग हल्दीला जातो. आणि इथे माझ्या बहिणी बघा, सिस्टरची कमी नाही मला, सगळ्यांची तयारी झालेल्या आहेत, बाकीच्या आतमध्ये गेल्यात.
आणि बाकीचे हल्दीला गेलेत.
तर आता आपण डायरेक्ट त्यांना हल्दीलाच भेटू. तर चला तुम्हाला थोड्या वेळामध्ये मिळतो. तर माडवण आल्याला डायरेक्ट जेवायला बसलोय. तर आता मामाच्या इथून आलो थोडा उसाटणे गावामध्ये. मामाचं इथेशी एक हे आहे वलकीचं, म्हणजे त्यांच्या इथेशी आलोय. तर त्यांना आता इथेशी आलो आम्ही, त्याच्यात बॉकेट मग घरी जाऊ, मग तुम्हाला तिथे भेटतो. तर आता चाललेलो घरी. तर आता आम्ही थोडा मॅकडीला आलो, तर आले कोल्ड कॉफी घेतले. तर आता गाय झालो घरी. तर आता खूप थकलेलो आहे. तर आता मी जातो आराम करायला, म्हणजे आता झोपतो. तर मी आता तुम्हाला भेटेल लवकरच नवीन ब्लॉगच्या सोबत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Tata, bye bye.